नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये आपलं स्वागत. हे बघा मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पेज कशी बनवतात ते दाखवत आहे. बाळंतणीसाठी पेज कशी बनवले जाते ते दाखवत आहे. त्याच्यासाठी प्रथम आपण घेतलेलं आहे बाजरीचं पीठ, नंतर घेतलेलं आहे जिरा आणि हे घेतलेलं आहे गूळ. तर आता आपण प्रथम गूळ फोडून घेणार आहोत. बघा, असा गूळ थोडा असा गूळ फोडून घ्यायचा. पेजीसाठी बाळंतणीला खूप चांगली असते पेज. हिने लेकराला दूध येतं आणि बाळंतणीच्या पोटाला बी चांगली असते. गरम असते, गरम गरम पेल्याने लेकराला दूध येतं. तर ही बाळंतणीसाठी पेज बनवता. ही पेज तुम्हाला मी आज बनवून दाखवते. त्या पद्धतीने तुम्ही बनवा. तर सर्वात प्रथम काय करायचं, थोडं तव्यावर तेल टाकायचं, असं तेल टाकायचं. त्याच्यावर नंतर पीठ असं थोडं बारीक करून असं लालसर जळतं ना तसं लालसर भाजून घ्यायचं. असं लाल असं भाजून घ्यायचं थोडं. ह्या पेजीमुळे बाळाला दूध येतं आणि बाळातनीच्या पोटाला बी चांगलं असतं. ती पेज कशी बनवली जाते आज मी तुम्हाला दाखवते, बाजरीच्या पिठाची पेज. तर ह्या पद्धतीने तुम्ही बाळातनीसाठी पेज तयार करू शकता. आता हे आपलं लालसर चांगलं असं पीठ भाजलेलं आहे. आता आपण हे पीठ काढून घेणार आहोत. तर हे बघा, आपण हे पीठ भाजलं आहे असं लालसर. त्याच्यानंतर हे जिरे आणि हा गूळ घेतला, तो गूळ थोडा बारीक करायचा असं. हा गूळ थोडा बारीक झाला आहे. त्याच्यानंतर बघा काय करायचं, कढाई ठेवायची. कढाईमध्ये गोडे तेल टाकायचं थोडं. गोडे तेलमध्ये जिरे टाकायचे. जिऱ्याचा तडका द्यायचा चांगला.
त्याच्यात थोडं पिठात पाणी टाकायचं आणि पीठ असं हलवून घ्यायचं. बघा तडका बसलेला आहे कसा, जिऱ्याला तडका बसलेला आहे. जिरे चांगले खमंग असे भाजलेले आहे. आता त्याच्यामध्ये हे पीठ कालवले ते टाकायचं आणि गूळ टाकायचे. परत थोडं पाणी, हा गूळ टाकायचा आणि हे अशी चांगली हलवून घ्यायची. बाळातनीसाठी पेज बनवलेली जाते. आता त्याच्यात थोडंसं चवीनुसार आता मीठ टाकायचं आहे. असं थोडंसं पाणी टाकायचं पातळ होण्यासाठी. चांगली अशी हलवून घ्यायची, अशी गरा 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 चांगली अशी हलवून घ्यायची. बाळातनीला असं गपा गपा दूधच येईल. बाळातनीसाठी ही पेज बनवल्या जाते. तर ही पेज आज मी तुम्हाला दाखवत आहे. या पद्धतीने पेज बनवा, बाळातनीला द्या आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. चांगले उकळून द्यायचे आता थोडे. आता चांगले असे गदा गदा उकळून द्यायचे. मग कसे उकळत हे पेज असे हलवायचे, एक जीव करायचे. तर ही आपली पेज तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने बाळातनीसाठी पेज करा आणि बाळातनीला पोटासाठी आणि बाळासाठी बी खूप चांगली असते ही. बाळातीसाठी पेज तयार केल्या जाते. तर ह्या पद्धतीने तर ही बघा आज आपण बनवलेली बाळातनीसाठी पेज, बाजरीच्या पिठापासून बनवली गेलेली ही पेज. ही कशी बनवली मी त्या पद्धतीने तुम्हाला दाखवली, गूळ टाकून त्या पद्धतीने तुम्ही बनवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. खाऊन बघा आणि पिऊन बघा अशी पेज बनवली. तर ह्या पद्धतीने बाळातनीला पेज बनवा. बाजरीच्या पिठाची पेज.